जय हिंद. आज आपल्याला पाहायचं आहे की भारतामध्ये यावर्षी जी थंडी पडली ही थंडी म्हणजे काय साधारण थंडी नाही पूर्व. शंभर वर्षामध्ये सगळ्यात कडाक्याची थंडीची नोंद व्हायला लागली. आणि ह्या सगळ्या थंडीमध्ये कोण आहे माहिती आहे का खरा गुन्हेगार? हे ला निना इफेक्ट. ह्या ला निनामध्ये काय झालंय तर याच्यामुळं जी थंडी वाढली याचं कारण हेच आहे. बरं, ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर आपल्याला असं जाणवत असेल की पृथ्वीवरती एक पृथ्वी स्वतःसोबतच फाईट करायली, तिचं स्वतःच एक युद्ध सुरू आहे, अशा गोष्टी पाहायला मिळतात. ह्यालाच काही शास्त्रज्ञ असं म्हणतात की पृथ्वीचं cold war two point zero आहे. कारण ही जी थंडी आहे ही नॅचरल सीझनल थंडी नाही, ती थंडी म्हणजे पृथ्वीचं स्वतःवर चालवलेलं एक थंड युद्ध आहे, असं याचा काही शास्त्रज्ञांनी उल्लेख केला आहे. ह्याच्या मागं काही कारण आहेत. उत्तर ध्रुवावरती जी थंड हवा आहे ज्याला आपण वर्टेक्स म्हणतो, कोणते वर्टेक्स तर पोलवरती होणारे, है ना. पोल म्हणजे काय तर ध्रुव, पोलवरती होणारे वर्टेक्स, म्हणून ह्याला काय म्हणायचं पोलार वर्टेक्स. काय म्हणायचं पोरो? पोलार वर्टेक्स. ठीक आहे. आता हे पोलार वर्टेक्स म्हणजे काय तर तुम्हाला वॉशिंग मशीन पाहिली असेल तुम्ही, वॉशिंग मशीनमध्ये असं गोल गोल पाणी फिरतंय है ना. वॉशिंग मशीनमध्ये जसं गोल प-, पाणी फिरतंय बघा, चला बघा हे असं गोल गोल पाणी फिरतंय, हां, त्याप्रमाणचे व्हर्टायसेस बनलेले असतात. व्हर्टायसेस म्हणजे गोल फिरणारा भोवरा, आपल्या मराठीत सोपा शब्द भोवरे. ठीक आहे, हे भोवरा. पण हे धवरा, हे भोवरा कसा आहे पोलवरती होणारा, म्हणजे ध्रुवावरती होणारा. आणि दुसरी गोष्ट हे असते थंड, कारण दोन्ही ध्रुवावरती काय तर बर्फ, आणि तिथं बनणारं जे भोवरा असेल ते कसं असेल थंड असेल. आणि हे जे भोवरा आहे हे भोवरा दरवर्षी असा फिरत असते, पण ह्या वर्षी ह्याच्यामध्ये थोडासा फुटलाय आणि अशा प्रकारची याच्यातली हवा जी आहे ती केंद्राकडे न जाता बाहेरच्या दिशेनं चालली आणि ह्यामुळं आपल्याकडे थंडी वाढण्याचं एक कारण दिसतंय. दुसरं आहे जेट स्ट्रीम. आता जेट स्ट्रीम म्हणजे काय? जेट म्हणजे काय विमान, जेट विमान तुम्हाला माहित आहे. आणि स्ट्रीम म्हणजे काय? स्ट्रीम म्हणजे हवेचा प्रवाह. ठीक आहे, मग हवेचा प्रवाह पण जेट म्हणजे काय विमान, विमान ज्या भागात उडतात तिथलं. आता ही पृथ्वी आहे, पृथ्वीच्या तीस चाळीस हजार फुटावरती काय विमान उडत असतात है ना. तर हे जे विमान उडतंय या विमानाचा जो काही उडण्याची याची उंची आहे, या उंचीवरती वाहणारे जे वारे आहेत ना यांना म्हणायचं जेट स्ट्रीम म्हणायचं. काय? Jet stream. तर ही जेट स्ट्रीम एवढ्या वर न राहता ह्या वर्षी खाली यायला लागली आणि हिच्या खाली येण्यामागं काय कारण आहे? तिसरी गोष्ट बघितली तर थंड हवा थेट भारतापर्यंत वाहून आली आणि याचा परिणाम जर बघितलं तर आपल्या इथं जी वाढलेली थंडी आहे ती आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये रात्रीचं तापमान पाच ते सात डिग्रीपर्यंत खाली चालले. दिवसाच्या कंपेअरमध्ये रात्रीचं तापमान किती चालले? जास्त खाली चालले. दुसरी गोष्ट आहे सकाळी धुके पाहायला मिळतात. तीस ते चाळीस वर्षामध्ये पहिल्यांदाच इतके जास्त दाट घनदाट असे धुके आपल्याला पाहायला दिसत आहेत. आणि दुसरं उत्तर भारतामध्ये, मध्य भारतामध्ये कडक असा हिवाळा आपल्याला सगळीकडे जाणवायला लागला. सध्याची आजची दोन हजार परिस दोन हजार पंचवीसची परिस्थिती जर बघितली, ठीक आहे, नोव्हेंबरच्या शेवटी, याला आपण ला निना फेज सुरू आहे असं म्हणू. ला निना, आता हे ला निना म्हणजे काय तुम्हाला एकदा सांगतो, ठीक आहे, एकदा हे वाचून घेऊ, त्याच्यानंतर हे दोन्ही पण गोष्टी ला निना एल निनो काय असतं याच्याबद्दल पाहू. पॅसिफिक महासागरामध्ये पाणी जे आहे ते सामान्यपेक्षा थंड होतं.
त्यामुळे पृथ्वीवरती वारे जे आहे ट्रेड विंड्स हे आणखी वेगाने वाहतात आणि उत्तर गोलार्धामध्ये थंड हवा अधिक खाली ढकलली जाते. यालाच ला निना भारतामध्ये सामान्यपेक्षा जास्त थंडी, जास्त पाऊस आणि जास्त बर्फवृष्टी. यावर्षी जर बघितलं पोरं तुम्ही तर हिमालयामध्ये जे बर्फ पडलाय ना, एकशे पंचवीस वर्षा एकशे पंचवीस टक्के जास्त बर्फ पडलाय. इथं बघा नोव्हेंबर मागच्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये बर्फ इतका होता आणि ह्या वर्षी ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा जर विचार केला तर बर्फ एवढ्या जास्त भागामध्ये पडलेला आपल्याला दिसायला. ठीक आहे, विचार करा इतका बर्फ होता तर मागच्या वर्षी चांगली थंडी पडली होती, यावेळेस एवढा जास्त बर्फ पडला तर यावर्षी थंडी कशी असणार आहे. म्हणून मी तुम्हाला त्या दिवशी क्लासमध्ये म्हणलो काय, तुमच्या आयुष्यामधली सगळ्यात डेंजर थंडी तुम्ही ह्या वर्षात पाहणार पोरं. या वर्षातली थंडी तुमच्या आयुष्यामधली सगळ्यात मोठी थंडी असणार. ठीक आहे, आता हे ला निना म्हणजे काय बघा, तुम्हाला हे डायग्रामच्या माध्यमातून समजून सांगतो. चला, हे अमेरिका आहे, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, ठीक आहे, आणि हे इथं आपला भारत देश दिसते. ठीक आहे, हे काय आहे तर भारत देश. तर बघा या प्रदेशामध्ये जे आहे, हां, उत्तर अमेरिकेच्या भागामध्ये बघितलं तर हा प्रशांत महासागर, काय आहे प्रशांत महासागर, पॅसिफिक ओशियन. ठीक आहे, पॅसिफिक ओशियन. तर पॅसिफिक ओशियनमध्ये काय होते की पाणी जे आहे ते असामान्यपणे थंड होते, त्यामुळे पावसाचे ढग आशियाकडे ढकलले जातात. काय होतात, पावसाचे ढग जे आहे ते आशियाकडे ढकलले जातात आणि भारतामध्ये मजबूत असं मान्सून पडते. जास्त पाऊस पडला की जास्त थंडी पडते, जास्त थंडीची तीव्रता जी आहे ही हवामानावरती काय करते तर हवामानाला स्थिर. पण कधी कधी आपल्या इकडं आता जे ह्या वर्षी तुम्ही बघितलं असेल असा पावसाळा कधी बघितला का नाही, कारण ह्या वर्षी महाराष्ट्रात सगळीकडेच पूर आले होते, बरोबर आहे. साधी गोष्ट होती का तर नाही, आणि त्याच्याचमुळे आपल्याला हे थंडीचं प्रमाण जे वाढलेलं दिसतंय हे दिसतंय. दुसरी गोष्ट याच्यामध्ये आणखी एक ॲड करतो मी, एल निनो आणि गरम वर्षानंतर, ठीक आहे, थंडीचा जो स्फोट झाला याच्या मागं कारण काय बघू. याच्यासाठी दोन हजार तेवीस चोवीसचा डाटा तुमच्या समोर ठेवतो, कम्पेअर करायला सोपं जाईल. हे दोन्ही वर्ष एल निनो होते, त्याचा पृथ्वीवरती प्रभाव जर बघितला तर रेकॉर्ड तुटणारी उष्णता पडली, समुद्राचं तापमान वाढलं आणि वातावरणामध्ये उष्णतेचा साठा सुद्धा आपल्याला भरपूर दिसला. जेव्हा एल निनो संपतो आणि त्याच्या लगेच नंतर ला निना येतो तेव्हा पृथ्वीला उष्णतेचा साठा बाहेर काढण्यासाठी थंडीचा फटका देतो. याला हवामानशास्त्रात Heat Flip Winter असं म्हणतात. Heat Flip Winter काय आहे तुम्ही याला नंतर गुगलवरती सर्च करून पण थोडंसं याच्याबद्दल माहिती घेऊ शकता. ठीक आहे, Heat Flip Winter हे काय आहे तुम्हाला पुढच्या स्लाइडमध्ये सांगणारच आहे मी. जेट स्ट्रीमबद्दलचा विचार केला तर बघा दरवर्षी असे पोलवरती वारे फिरत असतात. ठीक आहे, जर बघितलं तर एकाच पोलवरती, पण ह्या वर्षीचे जे आहेत हे थोडेसे डिस्टर्ब झालेले दिसतात आणि हे वेगळ्या वेगळ्या भागामध्ये वाहलेले पाहायला दिसतात आपल्याला. ठीक आहे, याच्यामुळे आपल्या इथं जे जास्त प्रमाण आहे, जास्त थंडी दिसते, त्याचं कारण हे दिसते आपल्याला व्हर्टेक्स. ठीक आहे, पोलार व्हर्टेक्स. पोलार व्हर्टेक्सबद्दल थोडी माहिती घेऊ. पोलार व्हर्टेक्स म्हणजे काय? पृथ्वीच्या वरच्या थरातील भव्य थंड हवेचा चक्रीवादळे सामान्यतः उत्तर ध्रुवाभोवती बंदिस्त असतात. ठीक आहे, उत्तर ध्रुव उत्तर ध्रुव जो आहे तिथंच हे फिरत असतात. ठीक आहे, व्हर्टायसेसच्या फॉर्ममध्ये. यावर्षी काय झालं तर व्हर्टेक्स फुटलाय आणि थंड हवा दक्षिणेकडे ढकलली गेली. युरोप झाला, चीन झाला, भारत झाला, या पट्ट्यांवरती एकदम याचा प्रभाव दिसतोय आणि थंड हवेला अडवणारा जेट स्ट्रीम, ठीक आहे, ह्या वर्षी कमजोर वाटला. त्याच्यानंतर याचा परिणाम जर बघितला तर भारतामध्ये थंडीची डायरेक्ट डिलिव्हरी झाली. जसं ॲमेझॉन होम डिलिव्हरी करते तसं यावर्षी आपल्या इकडे थंडीची डायरेक्ट डिलिव्हरी कुठून झाली? उत्तर ध्रुवावरून. येता येता त्याला हिमालयामध्ये बर्फ दिसला आणि ते त्या बर्फावरून ज्यावेळेस हे वारे भारताकडे येऊ लागले तर त्याचं काय झालं तर तापमान आणखी यांनी काय केलं तर कमी केले, म्हणून आपल्या इथं थंडी जी दिसते ती इतकी जास्त वाढलेली आहे. तापमान बघितलं तर तुम्हाला सुरुवातीला सांगितलं चार ते सहा डिग्रीनं दिवसापेक्षा कमी व्हायले. वाऱ्याचा वेग आणि धुके जे आहेत हे अचानकपणे वाढलेत. मोठ्या मोठ्या सिटीमध्ये जर बघितलं तुम्ही, मुंबई असेल, पुणे असेल, दिल्ली मेट्रो, दिल्लीसारख्या मेट्रो सिटीज वगैरे पाहिलं तर इथं तर तुम्हाला क्लायमेट चेंजचा पण याच्यामध्ये थोडासा परिणाम दिसते आणि धुके एवढे गाढ झाले, गडद झालेत की सगळ्या गाड्यांच्या स्पीड कमी केल्यात, सगळ्या रेल्वे जे आहेत त्यांची स्पीड कमी केली, त्यामुळं प्रवासावरती ट्रा ट्रान्सपोर्टवरती याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळते. दुसरी गोष्ट क्लायमेट चेंज जे आहे याला पण आपण याच्यात थोडंसं ॲड करू शकतो. जगामध्ये जेवढे प्रॉब्लेम आहेत ना या सगळ्याचं डायरेक्ट इनडायरेक्ट कनेक्शन कुठेतरी क्लायमेट चेंज सोबतच आहे. त्याच्यामुळे तर जगातले देश सगळे परेशान झालेत ना रे. ह्या एवढ्या मोठ्या परिषदा भरवायलेत की वातावरण पृथ्वीला वाचवण्यासाठी वसुंधरा परिषद आहे, क्लायमेट चेंजच्या कॉप परिषद आहेत. हे भरवण्याचं कारणच काय? इतके करोडो रुपये खर्च करून त्यांना एक गोष्ट कळाली की आपण जे प्रदूषण तयार केले याच्यामुळं पृथ्वीची वाट लागली आणि पृथ्वीला जर नीट करायचं असेल तर ह्या क्लायमेट चेंजमधून आपल्याला पृथ्वीला वाचवणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर बघा पाऊस असेल, आता आपण बघितलेला पाऊस, आता जी थंडी, ह्या सगळ्यांमध्ये क्लायमेट चेंजचा रोल काय आहे हे आपण इथं पाहूयात. लोकांना वाटतं क्लायमेट चेंज जे आहे हे फक्त जास्त गरमी संदर्भात आहे, तर नाही, हे चूक आहे. जेवढी जास्त गरमी ते तयार करेन त्याचा परिणाम जर बघितला तेवढी जास्त थंडी पण ते तयार करणार. गरमी वाढली की ध्रुवावरचा जो बर्फ आहे तो वेगाने वितळेल, त्याच्यामुळे समुद्रामध्ये हवा जी आहे आणि पाण्याचा जो फ्लो पॅटर्न आहे ते चेंज होणार आणि हिवाळा छोटा असला तरी तो एकदम कडाक्याचा असणार. इथून पुढचे हिवाळे कसे होणार तर डेंजरवाले, भयानक थंडी. याला म्हणतात वेदरचा वायप्लॅश. ठीक आहे, अचानक उष्णता, अचानक कडाक्याची थंडी आणि ह्या वर्षीची थंडी म्हणजे हा जो विप्लॅश आहे हा जोरदार नमुना आपल्याला याचा पाहायला मिळाला. ठीक आहे, याच्यात आणखी एक गोष्ट ॲड करतो पोरं, या सगळ्याचा परिणाम कशावर होते माहिती आहे? आता तुम्हाला वाटत असेल जेवढी आपल्या इथं थंडी वाढली, ही थंडी वाढल्यामुळे याचा परिणाम कशा होणार कशावर होणार तर आपल्याला थंडीमध्ये आपल्या घरामध्ये आता हीटर लावावं लागणार. ठीक आहे, आणि हे हीटर ज्या दिवशी आपण लावायला चालू केलं त्या दिवशी आपल्या इथं जी इलेक्ट्रिसिटी आहे पूर्व ह्याची डिमांड वाढणार आणि ह्या इलेक्ट्रिसिटीच्या डिमांडला पूर्ण करण्यासाठी आपल्या इथं जे पॉवर ग्रीड आहे याच्यावर लोड येणार भविष्यामध्ये तुम्हाला भारतामध्ये लाईट जाणार आठ आठ तास, दहा दहा तास, पंधरा पंधरा तास, ह्या गोष्टी तुम्हाला सिच्युएशन महाराष्ट्रात, भारतामध्ये पाहायला मिळणार. पॉवर ग्रीडवरती भयानक लोड येणार आहे, सप्लाय सिस्टम याच्यामुळे बिघडणार आहे. ठीक आहे, त्यामुळं येणाऱ्या काळासाठी तुम्ही थोडंसं तयार राहायचं आहे. ठीक आहे, मोबाईल वगैरे भरपूर चार्जिंग करून ठेवा जा, नाही तर तुमचा फोन बंद पडू नये. बरोबर आहे. पुढची गोष्ट, हिमालयामध्ये एकशे पंचवीस टक्के अधिक बर्फवृष्टी झाली. थंड हवा मैदानामध्ये ढकलत चालली आहे. वरच्या हिमालयाच्या भागामधून ही जी हवा आहे ही कुठे आली तर खालच्या मैदानाच्या दिशेनं, म्हणजेच गंगेचं मैदान असेल किंवा भारताच्या दक्षिणच्या पठाराकडे येत आहे. ठीक आहे, उत्तर पश्चिमेमध्ये जर बघितलं तर पश्चिमी विक्षोभ, ज्याला आपण वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणतो, तो कमी आहे, त्यामुळे थंड हवा अडकत नाही, पटकन खाली येत आहे. आणि ला निना ट्रेंड जो आहे, विंड्सचा जोर वाढतोय, थंड हवा भारताकडे येत आहे. पोलार व्हर्टेक्स मोडल्यामुळे थंड हवा सीमेबाहेर आणि भारतामध्ये टेम्परेचर क्रॅश करून आपल्या भारतामध्ये एक हीट वेव्हचा, कोल्ड वेव्हचा एक असा इफेक्ट तयार करत आहे. ठीक आहे, आता ह्या सगळ्यांचा जर परिणाम बघितला तर पुढील तीस चाळीस दिवसामध्ये काय होणार, तापमान दररोज खाली जाणार. ठीक आहे, तापमानाची पातळी दोन ते चार डिग्रीने खाली जाणार, दररोज खाली जाण्यापेक्षा दोन ते चार डिग्रीने खाली जाणार. सकाळी दाट धुका असणार, रेल्वे फ्लाईट याच्यामुळे बाधित होणार. राजस्थान, हरियाणा, मध्य प्रदेश, विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये कडाक्याचा गारठा, थंडी पडण्याची शक्यता आहे. कोकण असेल, मराठवाडा असेल, विदर्भामध्ये थंडी लांबणार आहे. थोडासा जास्त काळाचा हिवाळा सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळतो. आणि ह्या सगळ्यांचा एकंदरीत परिणाम होतोय ते म्हणजे पिकांवरती. कशावर होणार आहे पोरं? पिकांवरती. म्हणून शेतकऱ्याला आपल्याला याच्याबद्दल सावध करणं, सजग करणं आणि जागरूक करणं गरजेचं आहे. ठीक आहे, शेतीवरती, त्याच्या पिकांवरती, त्यांना जे पेरलं याच्यावरती ह्या थंडीचा परिणाम होणार आहे. ठीक आहे, इथं आपल्या सगळ्यांबद्दलची माहिती देण्याचं काम होतं I am डीचं, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट. पण हे मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट आहे याच्याबद्दल पाहिजे त्या प्रमाणामध्ये जनजागृती करत नाही आणि ही माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. ठीक आहे, जसं आपल्या शेतकऱ्याचं नुकसान झालं, भयानक असं प्रचंड नुकसान झालं पावसामध्ये, आता तशाच प्रकारचं पिकांचं नुकसान आणखी होऊ शकतंय थंडीच्या या हीटवेव्हमुळे. तर त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे. याच्या पुढचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये मी शेतीच्या पिकांवरती याचा जो परिणाम होणार आहे, डायरेक्ट परिणाम, त्याबद्दल बोलणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण काय पर्याय करू शकतो त्याच्याबद्दल सुद्धा आपण त्याच्यामध्ये चर्चा करूयात. ठीक आहे, आणि हे जे I am डीचं काम आहे, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट, त्याच्यासोबतच ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आहे ते म्हणजे आपल्या न्यूजचं, न्यूज मीडियाचं. आणि न्यूज मीडिया तर आपलं काय करायला तुम्हाला माहिती आहे, कोणत्या नेत्यानं कोणत्या कलरचं जॅकेट घातलंय, कोणत्या कलरचं शर्ट घातलंय आणि त्याचा परिणाम काय होणार आहे हे आपल्याला सांगतात. ह्या बाद झालेल्या, कामातून गेलेल्या, जसं पूर्वी एक जुन्या काळामध्ये कन्सेप्ट असायचा, जुन्या काळात टेप रेकॉर्डर असायचे, तुम्हाला माहीत असेल. त्या टेपमध्ये एक कॅसेट टाकलेली असायची, त्या कॅसेटमध्ये एक रील असायची आहे ना. तर काय असे ते रील चालत राहते आणि त्याच्यावर छान असं म्युझिक वाजते, संगीत वाजते, त्याला कॅसेट म्हणतात. काय म्हणतात त्याला? कॅसेट म्हणायची. आताचा जे मीडिया आहे ना, हे निव्वळ गेलेली कॅसेट आहे. खराब झालेली कॅसेट कशी असते तसं हे गेलेली कॅसेट मीडिया आहे. आणि ह्या गेलेल्या कॅसेट मीडिया करून आपण आपल्याला ते अशा प्रकारची माहिती देते आणि ही अपेक्षा आपण करणं चुकीचं आहे. ठीक आहे, त्यामुळे हा ला निना एल निनोचा परिणाम जो आहे त्याच्यानंतर हे पोलार व्हर्टेक्स काय आहेत आणि हिमालयामध्ये जो एक्स्ट्रा बर्फ जमा झाला आहे त्याच्यामुळे भारतामध्ये जी थंडी वाढत आहे ह्याचे नेमके परिणाम काय होणार आहेत सर्वसामान्याच्या जीवनावर. मी तुम्हाला आता जसं इलेक्ट्रिसिटीचं तुम्हाला उदाहरण सांगितलं, ट्रान्सपोर्टेशन सिस्टमचं सांगितलंय, तसंच तुम्हाला आता काही दिवसामध्ये ह्याचे आणखी जास्त परिणाम पाहायला मिळणार. याबद्दल आपण सविस्तरमध्ये पुढच्या व्हिडिओत चर्चा करू आणि शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकांचं संरक्षण या थंडीपासून कसं करता येईल या संदर्भात सुद्धा आपण थोडीशी चर्चा करूया. हा व्हिडिओ सगळ्यांना सगळ्यांपर्यंत पोहोचवा. या थंडीचा परिणाम लहान मुलांवरती, वृद्धांवरती जास्त होणार आहे, यामुळे त्यांना याच्यापासून वाचवणं, सुरक्षित ठेवणं हे आपलं काम आहे. ठीक आहे. तर ही जी नैस ही जी थंडी आहे पोरो, ही नैसर्गिक नाही, ती म्हणजे पृथ्वीचा रेड अलर्ट आहे की मी असंतुलित होत आहे असा इशारा आपल्याला पृथ्वी देत आहे का, हा आपल्यासमोर एक प्रश्न उभा राहत आहे पोरो. ठीक आहे. La Nina effect, jet stream, polar vortex, climate change या चौघांनी मिळून शंभर वर्षातील सर्वात विचित्र असा हिवाळा आपल्यासमोर आणलाय का, दिला आहे का? ठीक आहे. तर हे प्रश्न आपल्यासमोर आहेत. याचं जे काही सोल्युशन आहे, याचं जे काही उत्तर आहे ते शास्त्रज्ञ शोधतील, आपल्यापर्यंत सांगतील. पण आपला मीडिया ते तुम्हाला दाखवून का नाही ते माहिती नाही, कारण आपला मीडिया कुठंतरी त्या नेत्याला चमकायच्या, नेत्याला पॉलिश करण्याच्या, नेत्यांची इमेज चांगली करण्याच्या नादामध्ये लागलेला आहे. त्यामुळे अशा बाद गेलेली कॅसेट मीडिया करून आपण ती अपेक्षा न करता हा व्हिडिओ तुम्ही मी आपण सर्वांनी एकमेकांना शेअर करूयात, आपण जनजागृती करूयात. आणि पोरो इथून पुढं हा जो आपला आपला जो सुरू केलेला इनिशिएटिव्ह आहे, ठीक आहे, हा इनिशिएटिव्हमध्ये तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी सोबत यायचे आणि हे जे व्हिडिओ आहेत ह्यांची जनजागृती करण्यासाठी मदत करा. ठीक आहे. आणखी एक गोष्ट महत्त्वाची पोरो, आपल्याला काय करायचं आहे तर जे बी असे तुम्हाला मी विषय शेअर करणार आहे हे विषय तुम्ही जास्तीत जास्त जणांपर्यंत पाठवा. ही थंडी साधी थंडी नाही, याच्यामध्ये मुके प्राणी असतील, वृद्ध असतील, लहान मुलं असतील, ठीक आहे, कामगार असतील, कष्टकरी असतील, शेतकरी असतील, या सर्वांना याचा फटका बसणार आहे. बंगल्यामध्ये राहणाऱ्या, मोठ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या श्रीमंत लोकांना, घरामध्ये हीटर, ए सी असणाऱ्या लोकांना ह्याचा परिणाम पडणार किंवा नाही पडणार माहीत नाही, पण सर्वसामान्यांवरती याचा भयानक असा परिणाम होणार आहे. या थंडीबद्दल सर्वांना जागरूक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत पाठवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांनी काळजी घ्या, जागरूक राहा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्या परिणामांबद्दल नक्की चर्चा करूया. धन्यवाद. जय हिंद.